जे सत्य मागणी आहे ती सरकारनं तर केलीच पाहिजे. त्याबद्दल आम्ही सोबत आहे तुमच्या, काही काळजी करू नका. आपली वैयक्तिक प्रॉपर्टी जर हडपायची असेल तर मग विरोध असला पाहिजे. ती केंद्राची सुविधा आहे, ती तुम्हाला 100% मिळायला पाहिजे. आपण काय आणि मी शब्द पण वापरलेला आहे की माझा मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या ज्वलंत सुरू आहे. सध्या ही ज्वलंत असल्यामुळे हे संपला की धनगर बांधवाला आणि मुस्लिम बांधवाला कसं आरक्षण देत नाहीत हे मी बघतोच, असं मी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे तुमच्या लेकराला न्याय मिळावा ही प्रामाणिक भूमिका आहे. शेवटी आपण काय
उपोषण स्थगित करणार आहे, नाहीतर आमचं उपोषण चालूच राहणार.
नाही, पण तब्येतीची काळजी घ्या, कारण मी तो तरुण आहे. मी हे जरा सोबत ठेवू का?
हा, ठेवा.
डोंगर दऱ्यात फिरणारा हा जातवा नसणारा, क्षत्रियासारखा लढणारा, प्रचंड प्रमाणात कष्ट करणारा हा धनगर बांधव, यांचे दोन बंधू, गोयकर बंधू आणि हजारे बंधू आज आपल्या जीवनाशी खेळतायत. समाजाच्या लेकराला न्याय मिळावा. मला वाईट वाटलं इथं आलं, कारण उपोषण करताय. बेगडी फिगडी असतो तर हसून खेळून गेलो असतो, राजकारणासारखं असतं तर. त्यांची अवस्था भयंकर आहे आणि अशा परिस्थितीत मी त्यातून गेल्यामुळे ते खूप वाईट वाटतंय की जीवाची बाजी आपल्या धनगर बांधवांसाठी लावली. माझे धनगर बांधवांना विनंती आहे, समजून घ्या. वादविवाद, मतभेद, वैचारिक मतभेद असू शकतात, परंतु त्या लेकरांच्या पाठीशी उभा राहा. ते तुमच्या लेकरांसाठी लढायला लागलेत. त्यांची मागणी रास्त आहे की एसटी आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण धनगर बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे. ही त्यांची मूळ मागणी आणि कायदेशीर आहे. घटनेत धनगर बांधव एसटी आरक्षणामध्ये, तर त्यांना त्यांची मागणी मान्य झाली पाहिजे, त्यांना ते आरक्षण मिळालं पाहिजे. कारण ते कुठं कायदा सोडून, घटना सोडून बोलत नाहीये. त्यांचा आहे तो हक्क ते मागायला लागले आणि सरकारनं त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन धनगर समाजाला न्याय दिला पाहिजे. कारण धनगर समाज सुद्धा शेवटी काय असतं बरं का, राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असतं, समाजकारण हे समाजकारणाच्या ठिकाणी असतं. परंतु त्या समाजातही खूप गरीब समाज, त्यांची मागणी घटनेच्या नुसार आहे, तर त्यांना मात्र न्याय मिळाला पाहिजे. ही माझी प्रामाणिक भूमिका. प्रत्येक ठिकाणी राजकारण करायचं म्हणून करणारातला पोरगा नाही. राजकारणी असता तर मग मी राजकारणी असतो तर बोललो असतो, ते असलेच आहेत. माझी एक इच्छा आहे उपोषण करता म्हणून की गिरीश महाजन काय आमचे शत्रू नाहीये आणि उगा इथं आंदोलनाच्या ठिकाणी आलो म्हणून त्यांच्या विषयी आम्ही पोर बोलायचं असेल, गिरीश महाजन साहेबांनी पालकत्व त्यांच्याकडे या जिल्ह्याचं असलं तर त्यांनी पालकत्व स्वीकारून या उपोषणकर्त्याला 100% भेट दिली पाहिजे. याच्यात राजकारण करण्याची काही आम्हाला गरज नाही आणि आम्ही करणार पण नाही. पण त्यांच्याकडे पालकत्व आहे म्हणल्याच्या नंतर गिरीश महाजन साहेबांनी या लेकरांच्या चेहऱ्याकडे बघितलं पाहिजे की त्यांचे आज खूप दिवसापासून हाल चाललेत. त्यांनी येऊन त्यांना भेटून त्यांना उपोषणाच्या बद्दल विचारपूस 100% करून त्यांची मागणी मान्यच करायला पाहिजे. ही माझी प्रामाणिक भूमिका आणि प्रामुख्यानं मागणी आहे गिरीश महाजन साहेबाकडे की तुमच्याकडे पालकत्व आहे, तुम्ही पालकत्वाची भूमिका पार पडून या लेकरांना भेटून त्यांच्या मागणीचा विचार करून सरकारसमोर मांडून ते सोडवला पाहिजे, ही मात्र माझी प्रामाणिक भूमिका आहे. मी उगाच टीका करून राजकारण करणाऱ्यातला नाही. चला, धन्यवाद.
दादा, 10 वर्षाखाली म्हणजे आता दिल्ली सत्ताधीश आहेत, त्यांनी धनगर समाजाचा एसटी मध्ये समावेश करून घेण्याचं आश्वासन दिलं होतं. 10 वर्ष झालं ते सत्ता उपभोगतात, मात्र कुठे ना कुठेतरी दुरुपयोग केला असं वाटत नाही?
नाही, मी तेच बोललो आता की मी राजकारण करायचं म्हणून कधीच बोलत नाही. मग माझ्यात आणि राजकारणात काही बदल नाही. ज्या व्यासपीठावर जाईन त्या व्यासपीठावर टीकाच त्यांच्यावर, असं नाही. परंतु त्यांनी 10 वर्षापूर्वी शब्द दिला होता की धनगर बांधवांना माझं सरकार जर आलं तर पहिल्याच कॅबिनेटमध्ये मी आरक्षण देईल. त्यांनी ती भूमिका पार पाडावी. फक्त माझं एवढंच विनंती त्यांना की या लेकरांच्या चेहऱ्याकडे बघा. शेवटी आमरण उपोषण ही डेंजर विषय असतो. हे समाजाच्या हितासाठी लढायला लागले, धनगर बांधवांच्या गोरगरिबांसाठी लढायला लागले. यांच्या पाठीशी समाजानेही उभं राहायला पाहिजे आणि सरकारनं सुद्धा यांच्याकडे लक्ष देऊन इथं भेट देऊन स्वतः त्यांच्याशी चर्चा करून ही त्यांची मागणी एसटी आरक्षणाची मान्य केली पाहिजे.
काही धनगर बांधव मराठा आरक्षणाला विरोध करण्यासाठी ओबीसी प्रवर्गाला आरक्षण देऊ नये म्हणून उपोषण करतायत, त्यांचा याच्याकडे लक्ष नाही, त्यांना काय सांगणार?
नाही, मी त्यांना विरोधकच मानलं नाही, त्याच्यामुळे सांगणार नाही. विरोधक जर मानलं असतं तर सांगितलं असतं.
नाही नाही, विरोधक नाही, मैत्रीपूर्ण काय सांगणार?
काय आता काय मैत्रीपूर्णाचं काय असतं माहिती आहे का? आता ते सध्या छगन भुजबळ आहे मेन मुकादम, त्याच्यामुळे मुकादमाच्या हातात दोऱ्या आहेत सगळ्या. मी राजकीय स्टेटमेंट कधीच करणार नाही. मी इथं धनगर समाजाच्या लेकराचंच बोलणार आणि मराठा समाजाच्या लेकराचंच बोलणार. ज्यांचा त्यांचा विषय, ते का आले नाहीत, कमून आले नाहीत, हा त्यांचा प्रश्न आहे. मी नाही टीका करणार. परंतु मी मानवता धर्म दाखवला, माणुसकी दाखवली, मला यावंसं वाटलं, भेटावंसं वाटलं. त्या बंधूचे सुद्धा फोन होते की तुम्ही आलाच पाहिजेत आणि मी धावत त्यांच्यापर्यंत आलो की मला त्यांच्या जीवाची कळकळ होती, कारण मी त्यातून आलेलो आहे. त्या लेकराची मागणी मान्य व्हावी ही माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.